आणि त्याची हे अशी कणसं झालेत पन्नास टक्के जवळजवळ अशा वावरात असं.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यात अवैध धंदे, विशेषतः दारू विक्रीचे स्तोम माजले आहे. दारू भट्ट्यांवर यापूर्वी खेड तालुक्यात अनेक ठिकाणी कारवाई केली गेली, पण दारू भट्ट्या पुन्हा पुन्हा धगधगत आहेत. गावठी दारू अड्ड्यावाले पोलिसांना दाद देत नाहीत. पोलिसांनी अनेकदा दिखाव्याच्या कारवाया करत परिसरातील अनेक भट्ट्या उद्ध्वस्त केल्या, पण पोलिसांची पाठ फिरताच भट्ट्या पुन्हा धगधगत आहेत. त्यामुळे सदरच्या या कारवाया दिखाव्याच्या असल्याचा आरोप नागरिकांमधून होतो आहे. गाव वाड्या वस्त्यांवर विष पसरवणाऱ्या गावठी दारू भट्ट्या आणि दारू धंदे यांची पाळेमुळे खोदून काढण्याचं आव्हान पोलिसांच्या समोर निर्माण झालं आहे. अनेक हॉटेल्स आणि ढाब्यांवर बेकायदेशीरपणे दारू विक्री होत आहे. सदर बातमीत दिसत असलेले दृश्य तालुक्यातील एका बड्या पोलीस ठाण्यापासून अवघ्या काही फुटांच्या अंतरावर असलेल्या एका दारूच्या धंद्यावरील आहे. अर्थपूर्ण तडजोडीमुळे प्रशासन याबाबत अनभिज्ञ राहत आहे. खेड तालुक्यातील खरपुडी खुर्द या ठिकाणी अडुसष्ट नंबर वाणाचे बियाणे खरेदी करून उन्हाळी बाजरी पीक अनेक शेतकऱ्यांनी घेतले आहे. मात्र त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये कणसाला दाणे नव्हे तर चक्क पाला उगवून आला आहे. या भागातील अनेक शेतकऱ्यांचे पंचवीस ते पंच्याहत्तर टक्के नुकसान झाले आहे. सदरचे बियाणे खराब असून गोसावी कीड लागल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
माझं नाव विमल साधू गाडे, तालुका खेड, जिल्हा पुणे. आम्ही राजगुरुनगर खेड ह्या ठिकाणाहून बोर बी बियाण्याच्या दुकानातून अडुसष्ट नंबरचं बियाणं आणलं होतं आणि त्याची हे अशी कणसं झालेत पन्नास टक्के जवळजवळ अशा वावरात असे.
अशी कणसं आहेत.
अशी कणसं.
माझे नाव नामदेवदाजी गाडे. मी बाजरीची व्हरायटी आहे अडुसष्ट नंबर, गजानन कृषी सेवा केंद्र येथून आणलेले आहे. तर ह्याच्यात पन्नास टक्के अशी मुकी कणस आहे गोसावीसारखी. तर क- शेतकऱ्यांनी काय करायचं बुवा असं जर निमानिम जर काय झालं तर? हे, अं, बत्तीस गुंठे,
अंदाज बत्तीस गुंठे. किती किलो पेरली होती?
दीड किलो,
दीड किलो बाजरी पेरली. त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के अशी कणसं आहेत.
पन्नास टक्के अशी.
जिल्ह्यातील पुणे, शिरूर, मावळ आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. मतमोजणीची तयारी जिल्हा प्रशासनाकडून सुरू आहे. पुणे लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या वीस फेरी, बारामतीसाठी तेवीस फेरी, शिरूरसाठी सव्वीस आणि मावळ लोकसभा मतदारसंघाच्या पंचवीस फेरी होणार आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी रांजणगाव MAHARASHTRA औद्योगिक विकास महामंडळातील वखार महामंडळाच्या गोदाम या ठिकाणी होणार आहे. शिरूर मतदारसंघात दोन हजार पाचशे नऊ मतदान केंद्रे होते. भोसरी विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक पाचशे एकवीस मतदान केंद्र असल्यानं वीस टेबलद्वारे सव्वीस फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले आहे. तर आंबेगाव, खेड, आळंदी आणि शिरूर मतदारसंघासाठी प्रत्येकी चोवीस फेऱ्या आणि जुन्नर विधानसभा मतदारसंघासाठी पंचवीस फेऱ्यांपर्यंत अंतिम मतमोजणी होईल.
खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाला उत्साही कार्यकर्त्यांनी आमदार मोहिते यांना मंत्री मोहिते केले आहे. सोशल माध्यमांतून मंत्री म्हणूनच आमदार दिलीप मोहिते यांना कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. आमदार मोहिते समर्थक कार्यकर्त्यांच्या मते खेड तालुक्यात अनेक प्रकल्प आणि विकास कामे प्रलंबित आहेत. खेड तालुक्याचा आणखी विकास करण्यासाठी नौखा आमदार नको तर आमदार मोहिते यांनाच पुन्हा संधी दिली पाहिजे, म्हणजे खेडचा विकास आणि खेडला मंत्रिपद देखील मिळेल अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यातूनच आमदार मोहिते यांना आत्ताच मंत्री म्हणून शुभेच्छा दिल्या जात आहेत. पुणे नाशिक महामार्गावर मोशी टोलनाका ते चांडोली टोलनाका या दरम्यान काही ठराविक ठिकाणी अनेक अपघात घडले आहेत. शेकडो अपघात अनेक निरपराध नागरिकांना आणि रस्ता ओलांडणाऱ्या पदचारी मंडळींना तसेच कामावर जाण्यासाठी रस्त्यालगत उभ्या असलेल्या कामगार मंडळी आणि दुचाकीस्वारांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. त्यातच कामगार वाहतुकीच्या बसेस रस्त्यावरच येऊन कामगारांना बसमध्ये घेतात आणि उतरवतात, त्यामुळे अपघातांना आयतेच निमंत्रण मिळत आहे. महामार्गांची कामे होणार, कोट्यवधी रुपयांचा निधी मिळणार अशा वल्गना मागील वीस वर्षांपासून सुरू आहेत. मात्र कामच सुरू होत नसल्याने नागरिक आणि प्रवासी संताप व्यक्त करत आहेत. रस्त्याचे काम होईपर्यंत या रस्त्यावरील अपघात प्रवण ठिकाणावर आणखी नागरिक अपघातांच्या दाढेत येणार नाहीत यासाठी उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी आहे. चाकण पंचक्रोशीतील अनेक जुने ओढे अतिक्रमणे करून एकीकडे बुजवण्यात येत आहेत, तर अजून अस्तित्वात असलेल्या ओढ्यांना अक्षरशः दुर्गंधीयुक्त गटारांचे स्वरूप प्राप्त झाले आहे. चाकण परिसरात जमिनींना सोन्याचे मोल आल्याने अनेक जुने मोठे ओढे नाले आणि पाण्याचे नैसर्गिक प्रवाह अडविण्यात आले आहेत. मोठ्या ओढ्यांना अटकाव केले आहेत. रानुबाई मळा भागात जुना ओढा एका बाजूने दाबून निम्माच ठेवला असल्याचं येथील जुनी जाणती मंडळी सांगत आहेत. काही बड्या ठेकेदार मंडळींनी हा प्रताप केल्याची चर्चा आहे. खेड तालुक्यात दुचाकी चोरांचा सिलसिला सुरूच आहे. आज आळंदी नगरपरिषद कार्यालयासमोर पार्क केलेली दुचाकी भर दिवसात चोरीला गेली. कुंदनकुमार राणा प्रताप सिंग यांनी या प्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
राजगुरुनगर शहरातील अशुद्ध पाणी पुरवठ्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. टाकीतून पाणी सोडल्यावर पाईपमधून पाणी घरी घरी जात असताना पाईप लिकेज झाल्याने त्यामधून पाणी गटारात बाहेर पडत आहे. दुसऱ्या व्हिडिओत गटर फुल झाल्यावर त्याच गटारातील पाणी रिकाम्या पाईपलाईनमध्ये जात आहे. वर्षानुवर्ष हा प्रकार सुरू आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. राजकारणी मंडळींनी शुद्ध पाणी पाजण्याचे आश्वासन दिले होते. राजगुरुनगरकर मात्र अद्यापही हेच अशुद्ध पाणी वापरत असल्याचे वास्तव समोर आले आहे. राजगुरुनगर शहरासाठी अठरा कोटी रुपये खर्चाची पाणी योजना करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. कामाची गती पाहता दिवाळीपर्यंत नवीन योजनेतून नागरिकांना पाणी उपलब्ध होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. जवळपास सत्तर हजारापर्यंत लोकसंख्या पोहोचलेल्या राजगुरुनगर शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत आहे. या विस्तारणाऱ्या शहराला पाणीपुरवठा जमिनीवरील केदारेश्वर बंदर येथून केला जातो. सध्याची पाण्याची गरज आणि पुरवठा यांची सांगड बसत नाही.
शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी असणाऱ्या योजनेची क्षमता कमी पडत आहे. तसेच खंडित वीज पुरवठ्याने पाणी योजना कोलमडून पडत आहे. राजगुरुनगर पालिकेच्या तत्कालीन कार्यकारी मंडळांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले असल्याचे राजगुरुनगरचे माजी नगराध्यक्ष शिवाजी मांदळे यांनी सांगितले आहे. शासनाने अठरा कोटी रुपये राजगुरुनगरच्या नवीन योजनेसाठी मंजूर केले. चासकमान धरणातून ही पाणी योजना केली जात आहे. औद्योगिकदृष्ट्या प्रचंड विस्तारत्या चाकण परिसरात तेवढ्याच वेगाने वाढलेल्या बांधकामामुळे मागील काही काळात चाकण परिसरात दमदार मान्सून झाल्यास घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी शिरून या भागाची कशी दाणादाण उडते ते नागरिकांनी पाहिले आहे. त्यातून धडा घेऊन कचरा, दगडमातीचा राडारोडा व झुडपांमुळे तुंबलेले ओढे व नाल्यांची सफाई करण्याच्या कामाला चाकण नगर परिषदेने संभाव्य धोका ओळखून सुरुवात केली आहे. पावसाळ्यात ठिकठिकाणी ओढ्या नाल्यांमध्ये तुंबणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा होण्याच्या दृष्टीने असे ओढे मोठे ओढे नाले प्रवाहित करण्याची व्यवस्था नगर परिषद प्रशासनाने केली आहे. चाकणमधील पोलीस स्टेशन समोरील ओढ्यातील कचरा आणि राडारोडा पोकलेन यंत्राच्या सहाय्याने काढण्यात येत आहे. शहरातील लोकवस्तीच्या अन्य भागात मात्र अद्यापपर्यंत मोठ्या नाल्यांची सफाई सुरू करण्यात आलेली नाही. पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा करण्यासाठी हे ओढे नाले तातडीने मोकळे करण्याची गरज आहे. मागील काळात अनेकदा सफाई न झाल्याने ओढ्या नाल्यांचे पाणी थेट नागरिकांच्या घरात घुसण्याचे प्रकार घडले होते. त्यामुळे पावसाळा पूर्वतयारी कामात या भागातील सर्वच्या सर्व ओढे नाले वाहते करण्याची चाकणकर नागरिकांची मागणी आहे. महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती शिल्पाचे चाकण नगरीत आगमनाच्या स्वागत सोहळ्यानिमित्त नियोजन बैठक चाकणमध्ये आयोजित करण्यात आली आहे. चाकण मार्केटमधील महात्मा ज्योतिराव फुले सभागृह येथे गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. या बैठकीचे आयोजन महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण यांनी केले आहे. चाकण येथे संगीत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहभागी विद्यार्थ्यांना शास्त्रीय व उपशास्त्रीय संगीत कला शिकवल्या. यावेळी तबला, हार्मोनियमचे धडे तज्ज्ञांकडून देण्यात आले.
मला असं सांगायचं होतं की मी असे टीचरांना मी.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.